जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. आपल्यासोबत स्वतः अ, गोरंट्याल साहेब आहेत. साहेब, तुम्ही भाजपच्या वाटेवर असण्याची अ, चर्चा सुरू आहे, काय सांगा?
दोन ओळीत सांगतो तुम्हाला. आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका था मैं, बस अब बिखरना है मुझे. ये बता दे ए सादे दिली, कब तक इम्तिहान मुझे देना है, कब तक इम्तिहान देना है मुझे.
साहेब, अ, दोन दिवसापूर्वी काही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत तुमची चर्चा झाली, बैठक झाली, अशा प्रकारची देखील माहिती, या संदर्भात काय सांगाल?
तुम्हारे हजारों आरोप से मेरी एक खामोशी सही, न जाने कितने राजों को पर्दा करती है.
अ, साहेब, विधानसभेच्या निवडणुकीपासून अ, तुम्ही म्हणजे विधानसभेच्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये देखील तुम्ही पक्षावर नाराज होतात, त्यानंतर पक्षाकडनं काही तुमची नाराजी दूर झाली नाही, त्यामुळं अ, तुम्ही हा निर्णय घेताय का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, मी निर्णय असा तुम्ही कसं म्हणतात निर्णय घेतला म्हणून, माझी नाराजी मी बोलून दाखवली बस.
काँग्रेसचे जे खासदार आहे कल्याण काळे हे पण तुमची भेट घेणार आहे अशी माहिती.
वा, त्यांचा फोन आला, उद्या येणार आहे माझ्याकडे भेटायला.
अ, भाजपमध्ये जी चर्चा सुरू आहे तर म्हणजे कार्यकर्त्यांना आणि आम्हाला समजेल अशा शब्दामध्ये काय सांगाल तुम्ही? खरंच भाजपच्या वाटेवर आहात का, काँग्रेस सोडणार आहात का?
मी जे पहिला शेर बोललो होतो ना तुम्हाला, त्याचा अर्थच जाणून घ्या ना तुम्ही. मी डायरेक्ट बोलत नाही, शायरीमध्ये बोललं तर ज्याला शायरी कळतं ते बरोबर त्याला माहीत पडलं मी कुठं जाणार कुठं नाही जाणार.
अ, हे होते जालन्याचे अ, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल. खरं तर विधानसभा निवडणुकीपासूनच ते अ, काँग्रेस अ, पक्षावरती नाराज आहे, पक्षश्रेष्ठीवरती नाराज आहे आणि आता जिल्ह्यामध्ये कैलास गोरंट्याल हे भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये अ, माजी आमदार कैलास गोरंट्याल काय निर्णय घेतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे.